आज एक जुलैपासून सर्व क्रेडिट कार्डधारकांना भारत बिल पेमेंट सिस्टमच्या माध्यमातून पेमेंट करावे लागतील. आतापर्यंत नवीन पॅन कार्ड बनवण्याकरिता जन्म प्रमाणपत्र किंवा इतर कोणतेही वैध कागदपत्र पुरेसे होते. मात्र आता नवीन पॅन कार्ड बनवण्यासाठी आधार कार्ड देणे अनिवार्य असेल. नाना पटोलेंचे दिवसभरासाठी निलंबन. पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी नाना पटोले यांना दिवसभरासाठी निलंबित करण्यात आल्याची मोठी बातमी समोर येत आहे. राज ठाकरेंना छळले होते - नारायण राणेंचा उद्धव ठाकरेंवर निशाणा साधत यातच माजी केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी ट्विट करत राज ठाकरे यांना सल्ला देत उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला आहे. उद्धव ठाकरे यांच्यामुळे राज ठाकरेंना पक्ष सोडावा लागला होता, अशी नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंवर टीका केली होती. या टीकेला आता भास्कर जाधव यांनी प्रत्युत्तर देत राणेंवर निशाणा साधला आहे.